राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री गुरुदेवताय नमः. श्री अक्कलकोट निवासी पूर्णदत्ता दिगंबर यतिवर्य स्वामी राजाय नमः. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. ओम रक्तांड रक्तवर्ण पद्मनेत्र सुहास्यवदन कथा टोपी माला दंड कमलधर कट्यांतर रक्षक त्रैगुण्यरहित त्रैलोक्यपालक विश्वनायक भक्तवत्सल कलियुगे श्री स्वामी समर्थ धारक पाहिमा पाहिमा पाहिमा. आता करूया प्रार्थना. जय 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 अगरना परतरा कैवल्य सत्ता ब्रह्मानंदा यतिवर्य जय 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 पुराण पुरुषा लोकपाला सर्वेशा अनंत ब्रह्मांडाधीशा वेदवंद्या जगद्गुरु सुखधाम निवासिया सर्वसाक्षी करुणालया भक्तजन नाराया अनंत रूपे नटासी तू अग्नी तू पवन तू आकाश तू जीवन तू जीव सुंदरा पूर्ण चंद्र सूर्य तू तुपे तू विष्णू आणि शंकर तू विधाता तू इंद्र अष्टदिक्पालादी समग्र तुझ रूपे नटलासी करता आणि करविता तुझ हवी आणि होता दाता आणि देवता तू समर्थ आणि आणि स्थिर तुझ व्यापले समग्र तुझ लागी आदिमध्यान कोठे नसे पाहता असोनिया संसारात असोनिया निर्गुण रूपे नटासी सगुण ज्ञाता आणि ज्ञान तुझ एक विशेषा वेदाचाही तर्क जाचरे शास्त्रातही नावरे विष्णू शंकर एक सरे मुक्ती झाले सर्वही मी केवळ अल्पमती करू केली आपली स्तुती सहस्रमुखी विचली छिन्ना त्याचे वर्णिता दूर ठेविला चरणी माझा रक्षावे मजसी समर्था कृपा कटाक्षे दीनानाथा दासाकडे पाहावे.
एक पाहिजे आहे कोणी?
आता इतकी प्रार्थना आणावी जी आपल्या मना कृपा समुद्री यामेना आश्रय देवी सदैव पाप ताप आणि then सर्व जाऊन दिवसोन इहलोकी सौख्य देवन परलोक साधन करवावे.
बसा लवकर, बसा बसा, खूप उशीर झालेला आहे.
दुष्ट भवसागर यातून पावावया पवित्र धर्माचरणी आचार प्राप्त हो मरणाते आशा मनीषा तृष्णा कल्पना आणि वासना भ्रांती भुली नाना न बाधो तुझ्या कृपे किती
अजून एक पाहिजे तिथे तुम्ही इकडे बसू दादा, तिथे जागा खाली आहे. बसून घेऊया, नंतर बसू.
अज्ञान तिने निर्जन ज्ञानाग्नी प्रगटले शांती मनी सदा वसो वृथाभिमान नसो सदा समाधान वसो तुझ्या कृपेने अंतरी भव दुःखे हे निरसो तुझ्या भजनी चित्त वसो वृथा विषयाची नसो वासना या मनाते सदा साधू समागम तुझे भजन उत्तम तेने महा सुगम दुर्गम जो भवबंध व्यवहारी वर्तता न पडे भ्रांती चिंता, अंगी यावी स्वच्छता, सत्य विजयी सर्वदा. आप्तवर्गाचे पोषण, न्याय मार्गावलंबन, इतके द्यावे वरदान, कृपा करुणी समर्था. असोनी या संसारात प्राशित व नामामृत, प्रपंच आणि परमार्थ तेने सुगम मजलागी. करता आणि करविता तुझे एक स्वामीनाथा. माझी ठाई वार्ता मी पराची नसेची, माझी ठाई वार्ता मी पराची नसेची, माझी ठाई वार्ता मी पराची नसेची. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
समर्थ
श्री स्वामी समर्थ. श्री.